पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालार्थमध्ये संचमान्यता प्रणालीच्या एकत्रीकरण प्रक्रिया सुरू, वेतनपत्रक निर्मितीत पारदर्शकता आणि अचूकतेसाठी नवे पाऊल. ह्याचे PDFसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. 10 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. ऑक्टोबर 2025 शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग SESD व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळ महा IT यांच्या संयुक्त प्रयत्नातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ वेतन प्रणालीत मोठे तांत्रिक एकत्रीकरण करण्यात आले आहे. नवीन प्रणालीद्वारे संच मान्यता डेटाबेस थेट पे बिल जनरेशन प्रक्रियेशी जोडला गेला असून वेतन पत्रक तयार करताना शाळा महाविद्यालयाच्या मंजूर पदसंख्येची स्वयंचलित पडताळणी होणार आहे. पार्श्वभूमी व उद्देश. शालार्थ प्रणाली ही राज्यातील एडेड शाळा व महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांचे वेतन तयार करण्यासाठी वापरली जाते. परंतु आतापर्यंत मंजूर पदसंख्या, अप्रूव्ड पोस्ट आणि प्रत्यक्ष वेतनपत्रकात दाखवलेल्या पदसंख्या यामध्ये विसंगती आढळत होती. त्यामुळे शासनाने संचमान्यता प्रणालीत मंजूर पदसंख्या थेट शालार्थमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रणाली कशी कार्य करेल? वेतनपत्रक तयार करताना DDO level 1 शाळा महाविद्यालय वापरकर्त्याने पे बिल तयार केला की प्रणाली API इंटग्रेशनद्वारे संच मान्यता डेटाची तपासणी करेल. जर तयार केलेल्या वेतनपत्रकातील पदसंख्या संच मान्यता पदे मंजूर पदसंख्येइतकी किंवा कमी असेल तर वेतनपत्रक पुढील अधिकाऱ्याकडे पाठवले जाईल. मात्र जर पदसंख्या मंजूर पदापेक्षा जास्त आढळली तर प्रणाली त्या बिलाला थांबवेल आणि वापरकर्त्यास DDO remark नोंदवून ते उच्च अधिकाऱ्याकडे मंजुरीसाठी पाठवावी लागेल. अतिरिक्त पदांच्या मंजुरीची प्रक्रिया. जर वेतनपत्रकात जास्त पदाचा समावेश असेल तर संबंधित मंजुरी खालीलप्रमाणे होईल. व्यवस्थापन प्रकार आणि मंजुरी देणारे अधिकारी. खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेला मंजुरी देणारे अधिकारी शिक्षणाधिकारी प्राथमिक. खाजगी अनुदानित माध्यमिक शाळेला शिक्षण निरीक्षक माध्यमिक मंजुरी देते. उच्च माध्यमिक शाळेला उपसंचालक DY director मंजुरी देत असतात. ह्या प्रक्रियेत मंजुरी मिळाल्यानंतर प्रणाली आपोआप बिल पुढे पाठवण्याची परवानगी देईल.
पडताळणीसाठी नवी सुविधा. शिक्षणाधिकारी, निरीक्षक किंवा उपसंचालक यांच्या लॉग इनवर संच मान्यता ॲक्सेस पोस्ट व्हेरिफिकेशन नावाची नवीन सुविधा उपलब्ध होईल. इथे सर्व शाळा महाविद्यालयांची जादा पदासाठी पाठवलेली विनंती यादी दिसेल. प्रत्येक बिल तपासताना संच मान्यता व शालार्थ यातील पदसंख्या तुलना दाखवली जाईल. विसंगत पदे रेड किंवा येलो रंगात दाखवली जातील. अधिकारी मंजूर किंवा नकार देताना आवश्यक तर्कसंगत नोंद करणे बंधनकारक असेल. लाभ. या एकत्रितकरणामुळे शासनाला वास्तविक पदसंख्या व वेतनभार याचे अचूक चित्र मिळेल. अनधिकृत पदनिर्मिती टाळली जाईल आणि आर्थिक पारदर्शकता वाढेल. महा IT आणि ACSD यांचे मत. महा IT प्रकल्प प्रमुख पवन जोशी यांनी सांगितले की शालार्थ आणि संच मान्यता प्रणालीचे हे एकत्रीकरण राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील आर्थिक व्यवस्थापनाला नवे परिमाण देईल. तांत्रिक अचूकतेसह मानवी त्रुटी कमी होतील. ही सुधारणा 1 ऑक्टोबर 2025पासून लागू झाली असून सर्व DDO स्तरावरील वापरकर्त्यांनी नवीन प्रणालीद्वारेच वेतनपत्रक तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. संच मान्यताविषयी डॉक्युमेंट इन्फॉर्मेशन सर्व PDFमध्ये दिलेले आहेत. संपूर्ण माहिती, काय काय कारवाई झालेली आहे, संपूर्ण माहिती या PDFमध्ये मिळणार आहे. हे PDF Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळणार आहे. ही नवीन प्रणाली 1 ऑक्टोबर 2025पासून सुरू झालेली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचे बटन आहे सबस्क्राईब, तर त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.